पाच महिन्यांच्या गरोदर महिलेनं राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली आहे. एकोणीस वर्षीय गौरी आदेश कडू असं या मयत विवाहित महिलेचं नाव आहे. दरम्यान ही आत्महत्या नसून तिच्या सासरच्या मंडळींनी गळा घोटून तिला ठार केल्याचा आरोप मयत महिलेच्या माहेरील कुटुंबाकडून करण्यात आलाय. यावेळी मयत महिलेनं आपल्याला काही झाल्यास सासरच्या मंडळींना सोडू नका असा मेसेजही आपल्या आईला केला होता. कर्जत तालुक्यातील नेरळ मानिवली येथील गौरी समाधान गवळी हिचा एक वर्षापूर्वी ठाणे जिल्ह्यात येत असलेल्या उल्हासनगर येथील आशेलेपाडा येथे राहणाऱ्या आदेश कडू या तरुणासोबत विवाह झाला होता. दोन महिने उलटत नाही तेच गौरीच्या सासरच्यांकडून रंग दाखवण्यास सुरुवात झाली. सासू सासरे आणि दोन नंदा गौरीला शिव्यागाळी करायचे आणि सतत पैशाची मागणी करत होते. घरात जेवण देखील गौरीला वेगवेगळं करावं लागत होतं, तर उरलेलं शिळं जेवण गौरीला खाण्यास सांगत होते. हा सर्व प्रकार गौरीनं आपल्या माहेरील आपल्या आईला सांगितला, परंतु गौरीची समजूत काढण्यात आली. अखेर गौरी ही पाच महिन्यांची गरोदर राहिलेली असताना सव्वीस एप्रिल रोजी सकाळी गौरी आपल्या आईसोबत मोबाईल कॉलवर बोलली. दुपारी मेसेज केला आणि सायंकाळी भेटण्याचं देखील ठरलं. असं असताना सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास गौरीचा पती आदेश कडू यानं गौरीनं गळफास घेत आत्महत्या केल्याचं मयत गौरीच्या आईला फोनवर सांगितलं. उल्हासनगर येथील रुग्णालयात मयत गौरीचे माहेरचे मंडळी पोहोचले असता पती, सासू सासरे हे पळून गेल्याची माहिती समोर आली.
सकाळी नऊ वाजता गौरीचा कॉल आला होता मला दररोजप्रमाणे. पाच दोन ते चार मिनटं आम्ही दोघे जणी बोललो आणि परत फोन ठेवला गौरीने. नाश्ता बोलली झाला का सर्व विचारला मी तिला. मम्मी मी काय नाही खाल्ला बोलते. बोलते घरात कटकट चालू झाले बोलते मम्मी. नणंद आली होती, तिला बोलते मी जेवण आणि नाश्ता नाही दिला तर सासू नुसती शिव्या देते बोलते, धावू धावून येते बोलते मारायला मला नुसती बोलते. मी बोलले लेकी नको ना तिच्याकडे लक्ष देऊ बोलली, मी येणार आहे ना थोड्या वेळात बोलली. मम्मी नको येऊ बोलते, एवढ्या उन्हाचे बोलते. नंतर मी तिला व्हिडिओ कॉल केला साडे अकरा वाजता. आम्ही आठ मिनटं दोघे जणी बोललो. बोलली बाई तू आज लिपस्टिक नाही लावली लेकी बोलली. मम्मी कटकट चालू आहे तर काय लिपस्टिक लावू गं बोलली. असं झालं. आम्ही नंतर दुपारनंतर परत चॅटिंगवरती बोलायला लागलो. मी विचारलं बाई जेवली का तू? मम्मी तू जेवली का? आम्ही दोघ दोघे नेहमीच्या प्रमाणे बोलायला लागलो. मम्मी बोलते मी यांना व्हिडिओचा पुरावा दिला तरी बोलते मम्मी मला मला दोष देतात बोलते, मला दोष देतात बोलते. मम्मी माझा काय चुकला गं बोलते. मम्मी मम्मी काय चुकला गं बोलते माझं. मी बोलले मम्मी बाय तुझा काय नाही का चुकला लेकी बोलली. बोलतात ना बोलू दे जाऊ दे बोलली, त्यांच्या नको ना मागे लागू बोलली, त्यांच्या नको ना बोलली मागे लागू. मम्मी पप्पा पण बोलतो गौरी तू संसार नाही करायची. मग मम मम्मी मम्मी मी दोषी आहे का गं बोलते. मम्मी मला इथून घेऊन चल ना. बाय बोलली मी येते ना तुला पोल्या केलं ना लेकी घेऊन. मला बोलते मम्मी एवढ्या लवकर नको येऊ बोलते, ऊन झालंय बोलते, येताना मला साडी पण घेऊन ये बोलते. बोलली ठीक आहे मम्मी. मी पाच वाजता निघाली. तिथून मी गौरीला फोन करते, गौरी फोन नाही उचलत. नवऱ्याला फोन केला मी, गौरी फोन नाही उचलत. गौ नवरा बोलतो मम्मी बोलतो मो मोबाईल सायलेंटवरती असेल, ती झोपली असेल. अरे बोलली गौरीने काय नव्हता खाल्ला ना, बोलली चक्कर आली असेल बघ बोलली गौरीला. बोलली हा बोलतो बघतो. मी इथून निघून शेलू स्टेशनला पोचलो तेव्हा त्याचा फोन आलाय मला, मम्मी गौरीने मम्मी गौरीने गळफास घेतलाय बोलतो. काय फोन लावला तर बोलतात तीन नंबरला आहे बोलतात. मग आम्ही तीन नंबरला गेलो, तिथे सासू आणि नवरा होता. आम्ही गेलो तर मला वाटलं माझी लेक जिवंत आहे का, मा तिच्यावर उपचार चालू आहेत बोलतात. मला असं वाटलं जिवंत आहे. मी तिथून त्यांच्याकडची तिच्याकडे धावत गेली तर माझ्या लेकीच्यात काहीच नव्हता. मी बाहेर निघाला, परत दोघं पळून गेली माझ्या लेकीला टाकून. तुम्ही काय नव्हतं ना केलं माझ्या लेकीला, मग तुम्ही पळून का गेली? माझ्या लेकीच्या पोटात पोर होता ना पाच महिन्याचा, त्यांचा वंश वाढत होता ना, तरी का पळून गेली? ही चुकीची होती ना म्हणून पळून गेली ना. अजूनपर्यंत भेटली नाही माझ्या लेकीला, न्याय कधी भेटायचा? मी तिथे नसताना या लोकांनी माझ्या लेकीला वरून उतरवली, कशावर या लोकांनी नाही मारली. माझा तर शंभर टक्के विश्वास आहे माझी लेक अशी करणारच नाही.
गौरीची आई हिला संशय आला असून तिनं उल्हासनगर विठ्ठलवाडी अंतर्गत येत असलेल्या पोलीस ठाण्यात धाव घेत आपल्या मुलीला सासरच्या मंडळींनी गळा दाबून जीवे ठार केल्याचं सांगितलं. तर सासू सासरे, नणंदा आणि नवरा यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस यांनी पती याला सत्तावीस एप्रिल रोजी पहाटे ताब्यात घेतलं असून अद्यापही सासू सासरे आणि दोन नंदा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं नसल्याचं सांगण्यात आलंय.
गेली होती तर पोलिसांनी मला असं सांगितलं का तुमच्या जावयाला पकडलंय. त्यांनी आम्हाला असं सांगितलंय का मी तीन हॉस्पिटलमध्ये फिरवली तिला, तर मी फोन करून सांगितलं ना माझी लेक फोन माझे उचलत. मग यांनी तीन हॉस्पिटलमध्ये कधी फिरवली, हा कधी आनंदनगरवरून आला आणि कधी माझ्या लेकीला तीन हॉस्पिटलमध्ये फिरवली? पोलीस का असे खोटे बोलतात? पोलीस विकले गेलेत का? पोलीस त्यांना साथ देतात का? पोलिसांनी त्याला पकडलाय ना, मग त्याचा मोबाईलचा लॉक तो खोलून नाही देत. दोन दिवस त्याला त्याला पकडलाय, मग पोलीस त्याच्याकडनं लॉक का खोलून घेत नाही? पोलीस विकले गेलेत का त्याला? हा नाही, त्याला शोधला ना तुम्ही, त्याला तुम्ही दुसऱ्या दिवशी पहाटेच पकडला ना, मग हे बाकीचे आरोपी तुम्हाला का भेटत नाही? तुम्ही विकले गेलेत का पोलीस? गवंडे साहेब विकले गेलेत का? माझ्या लेकीला अजून न्याय देत नाही. माझ्या लेकीला मारून ती फरार आहे सगळी. म्हणतात का तुम्ही शोधायला चला आमच्याबरोबर, हा काम माझा आहे का शोधायला देण्याचा? मी रात्री तुम्हाला नऊ वाजता काल फोन करून सांगितलंय, सर मला अशी अशी टीम मिळाली, आरोपी लपलेत. तर बोलतात आम्ही लेडीजला सात संध्याकाळी सात ते सकाळी सहा वाजेपर्यंत आरोपीला आम्ही शोधू शकत पकडू शकत नाही. तर आता किती वाजले, अजूनपर्यंत पोलीस का तिथपर्यंत पोहोचले नाही? आरोपींना का शोधत नाही? पोलीस तुम्ही विकले गेलेत का? माझी मुलगी मला सांगायची, मम्मी मला जाम त्रास देतात ग मम्मी, जाम त्रास देतात, यांना कंटाळले ग मी. सासू सासूचं नाव शकुंतला कडू, सासऱ्याचं नाव आहे रवी कडू. नंदा आठ दिवसाला यायच्या तिच्या, त्या पण खूप त्रास द्यायच्या तिला. त्यांचे नाव आहेत, एकीचं नाव आहे भाग्यश्री इताडकर, दुसरीचं नाव आहे ज्योती तारे.
आणि जावयाचं नाव आहे आदेश कडू. माझ्या लेकीला जाम त्रास द्यायची सगळी, माझ्या लेकीला जाम त्रास द्यायची.
एकूणच गौरीची ही हत्या की आत्महत्या याबाबत उल्हासनगर पोलीस तपास घेत आहेत. पाच महिन्यांची गरोदर गौरी हिची आत्महत्या की आणखी काही हे शवविच्छेदन तपासानंतर बाहेर येणार आहे. परंतु दुपारी आपल्या आईसोबत बोलणारी गौरी ही अचानक आपलं जीवन कसं संपवणार असा प्रश्न उपस्थित राहतोय. पती सतत आपली स्टेटमेंट बदलत आहे. गौरीनं गळफास घेतला, त्यानंतर पती स्वतः गौरीला घेऊन तीन रुग्णालयात गेला. मग गौरी जिवंत होती का? कामावर असलेला पती घरी आलाच कसा लवकर? ज्या ठिकाणी गौरीनं लटकवून आत्महत्या केली होती तिथे पोलिसांनी तपास केला का? सासू सासरे पती जर तीन ठिकाणी गौरीला रुग्णालयात घेऊन गेले, मग जिवंत असणाऱ्या गौरीला पहिल्याच फेरीला रुग्णालयात डॉक्टरांनी का बरं ऍडमिट करून घेतलं नाही? पोलीस आरोपींना पाठीशी घालतायत असाही आरोप झालाय. यावर तपास अधिकारी पी आय विक्रम गौड यांनी बोलताना सांगितलं की मयत महिलेच्या पतीस अटक करण्यात आली आहे, तर सासू सासरे नणदा या फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. यासाठी एक स्वतंत्र तपास पथक तयार करण्यात आलंय आणि शोध सुरू आहे असं सांगण्यात आलंय. एकूणच पोलिसांना मयत महिलेच्या सासरच्या मंडळींनी माहिती देऊनही पोलीस चालढकल करत आरोपींना पकडत नसल्याचा आरोप करण्यात आलाय. पोटच्या मुलीची हत्या, त्याचबरोबर पोटात पाच महिन्यांची गरोदर, त्यामुळे सासरच्या मंडळींनी एक नाही तर दोन जीवांची हत्या केली असल्याचं समोर आलंय. त्यामुळे पोलीस यावर काय कारवाई करतात? हुंड्याची मागणी, सतत छळवणूक करणाऱ्या हत्येत सहभागी झालेल्या या सासरच्या मंडळींना आता तरी पोलीस प्रशासनाकडून कठोर कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, ठाणे.